नमस्ते सर.
सर तुमची ओळख द्या.
मी सुमित संजय जाधव, राहणार राजाराम धुळगाव, तालुका कवठे महांकाळ, जिल्हा सांगली.
बरोबर. आज आपण बघतोय भुईमुग आणि हे हुलगा, दोन्ही पिकं तुम्ही अल्टर आणि एकाच याच्यात केलेले, बरोबर नाही?
भुईमुग फुलगाव. हं. हा, एकाच क्षेत्र एकाच वेळी पेरणी झालेली आहे.
एकाच वेळेला पेरलेले. तर आज हे पीक किती दिवसाचं आहे आणि याला काय ट्रीटमेंट केलेली?
सर, आज पंधरा तारखेला, पंधरा जूनला पेरलं होतं. आज पंधरा तारीख आहे, बरोबर एक महिना झाला.
म्हणजे पंधरा जूनला पेरलं होतं, आज पंधरा जुलै आहे, एक महिना झालेला आहे.
हां, जुलै, हां, एक महिना झाला.
बरं, ज्यावेळेस तुम्ही पेरणी केली, बरोबर नाही, दरवर्षी भुईमुग आणि हे पीक करताच का पारंपरिक पद्धतीने?
हं. हो, दरवर्षी असते, दरवर्षी पारंपरिक.
तर ह्या वर्षी काय नवीन प्रयोग केला आणि काय रिझल्ट तुम्हाला त्यामध्ये वाटले?
गेल्या वर्षीपेक्षा ह्यात ग्रोथ फास्ट झाली, एका महिन्याचं वाटत पण नाही.
हां
म्हणताना मी आता घरी पण फोन लावून विचारलं ॲक्च्युअली तारीख किती आहे.
हां म्हणजे भरपूर मोठं आहे ना आता. हां बरं,
घरी पण सांगितले पंधरा जून, म्हणजे आज पंधरा तारीख आहे, एक महिन्याचं.
म्हणजे एक महिन्याचं पीक आहे. तर याच्यामध्ये काय नवीन प्रयोग केला तुम्ही यामध्ये?
त्यामध्ये आपले सॉईल बुस्टरचे ग्रीन भूमीचे आपले चार गोण्या टाकल्या आणि एन बुस्टरचे दोन गोण्या टाकल्या.
हां, दोन टाकले. आणि पूर्ण क्षेत्र किती आलं?
आणि ह्याला पहिल्यांदा आपण सॉईल चोळलं होतं बीज प्रक्रिया करताना.
बीज प्रक्रिया करताना सॉईल दिलेलं आहे, सॉईल बुस्टर, बरोबर.
सॉईल हां, सॉईल हां,
आणि त्यानंतर पेरणीच टायमाला
एन एन बुस्टर आपले दोन बॅगा आणि ग्रीन भूमी चार बॅग, हा वीस किलोमध्ये
दोन बॅग वीस किलोमधल्या, हां, म्हणजे चार बॅगा कृषी ग्रीन भूमीच्या आणि दोन बॅगा एन बुस्टरच्या.
ग्रीन भूमीच्या एन बुस्टरच्या.
कृषीधन वापरलेलं, फक्त सॉईलची बीज प्रक्रिया केलेली केली, बरोबर.
नाही नाही, कृषी नाही, बीज प्रक्रिया सॉईल लावून मी प्रत्येक वेळी करतो.
आता हे पीक आहे समजा, याला जास्त प्रादुर्भाव आळीचा वगैरे असतो किंवा हे असतो, तसं तर कुठं वाटत नाही आपल्याला, बरोबर आहे.
नाही, काहीच नाही.
आणि आज एक महिन्याचा भुईमुग झाला बघा, खाली फुल चांगले निघते, बरोबर ना.
हो, खाली फुल पण चांगलं नाही.
आता हे फुल बघा, फुल निघायला सुरुवात झालेली.
हो
हा आता ऍक्च्युली पावसाळी भुईमुग म्हणतो, बरोबर ना.
हो हो.
आता हे क्षेत्र पूर्ण किती म्हणले सर तुम्ही?
एक क्षेत्र एक एकरच्या जरा कमी होईल जे पेरणी झालं. मग तिकडे ऊस आहे, वैरण आहे,
अच्छा, म्हणजे ह्या मका पण त्यामध्येच ना ह्याच्यामध्ये, बरं या बरं.
हा मक्का पण यामध्ये.
आता तुम्ही अल्टर पीक केलंय, दरवर्षी असंच अल्टर पीक करता की ह्याच वर्षी हा प्रयोग केलेला आहे?
हां, नाही, ह्या वर्षी कसं ट्रॅक्टरनं पेरताना असं झालं, नाहीतर मक्का वेगळं सगळं वेगळं करतो.
अच्छा, पण मग अल्टर पीक केल्याने काही वेगळा फायदा होतो की तसं काही म्हणजे जाणवलं तुम्हाला काही
नाही, फायदा तर काय नाही, ते ट्रॅक्टरवाले बीज बी कमी होतं त्यामुळे ते तसं केलं.
असं केलेलं आहे? पण तुम्हाला रिझल्ट बेस्ट आलेले, एक सारखा प्लॉट आणि हां म्हणजे थोडेसे पीक बदल जर असला तर त्याचं उत्पन्न पण चांगलं निघू शकतं, बरोबर.
रिझल्ट तसं अल्टरनेट केलेलं चांगलीच गोष्ट आहे. हां, चांगली आहे.
आता हे पूर्ण तीस गुंठे क्षेत्र आहे, एकसारखी मका आहे बघा.
हां, मक्का एक
मका आहे त्याबरोबरची एक नंतर पेरलेलं आहे, म्हणजे
हे एकाच टायमाला एकाच दिवशी ते इकडून इकडे पेरले.
पेरलेलं आहे. तुमच्याकडे पेर मका करता, बरोबर नाही?
हो, मका पेरतो आम्ही.
आणि दरवर्षी आणि ह्या वर्षीमध्ये काय फरक वाटतो तुम्हाला?
ग्रीनरी चांगली आहे, काळोखी आहे, पूर्ण काळोखी आहे.
ग्रीनरी चांगली, वाढ एकसारखी, बरोबर नाही?
आणि आळीचा जो प्रादुर्भाव होता त्यामध्ये काही तुम्हाला वाटलं का बुवा आपण आता बेसल डोस पक्का केलेला आहे खाली, बरोबर?
आळीचं बाकीच्या क्षेत्रा क्षेत्रामध्ये बघितलं तरी जास्त प्रमाणात होतं.
हं.
आपण पण आळूसाठी आळीसाठी कोराजन फवारलंय, फवारायला लागते, कारण का मक्काला मक्का पीक असं आहे की आळी भरपूर आहे.
बरं. हं. नाही, पण असं कुठं पान खालेलं नाही किंवा इतर आता समजा आजूबाजूचे अं,
नाही, आजूबाजूच्या दोन दोन फवारण्या झाल्या त्या.
अच्छा, आणि तुमची हां एकच फवारणीमध्ये आणि जवळजवळ सगळं क्लीन आहे असं वाटतं, बरोबर?
हां, मी आता शेजारीच आहे, त्यांनी दोन फवारणी घेतल्या, आपण एकच फवारणी घेतली. क्लीन आहे, क्लीन आहे, सगळं क्लीन आहे.
कुठं नवीन आळी हे वाटत नाही किंवा कुठं पान खालेलं असं वाटत नाही, बरोबर?
वाटत नाही. हो
आता हे पान वगैरे जर बघितलं तर रुंद पण भरपूर आहे तसं, हं?
हो,
एक हाताच्या रुंदीचं पान आहे जवळ, बरोबर नाही? आणि नवीन पान निघताना चांगली निघू राहिलेले, म्हणजे आळी काय त्यामध्ये नाहीये.
चांगलं आहे. नाही, आता नाही आळी,
आता ह्या वर्षी उष्णता जास्त असल्यामुळे बऱ्याच ठिकाणी आळीचा खूप मोठा प्रादुर्भाव झाला, त्या पद्धत पट्टीत तुम्हाला फार कमी झालेला आहे, बरोबर नाही?
आळीचा प्रॉब्लेम. हां, प्रमाण कमी झालंय.
म्हणजे तुम्ही जी आता सॉईल बुस्टर टेक्नॉलॉजी वापरताय आणि तुम्ही स्वतःही वापरताय, तुम्ही तुमच्या मित्रांनाही सजेस्ट करताय, तर काय म्हणजे काय त्यापासून काय तुम्हाला फायदा झाला किंवा?
हो हो. फायदा म्हणजे कसं आहे, सेंद्रियमध्ये आपण आलो, आपल्या आरोग्याला सेंद्रिय चांगलं रासायनिकपेक्षा, आणि कॉस्ट पण कमी आहेत,
हं. बरोबर. हां, खर्चाच्या दृष्टीने बघितलं ते अतिशय कमी, आणि दुसरी गोष्ट आरोग्य, आरोग्याला म्हणजे हानिकारक नाही, आरोग्यदायी आहे,
कमी आहे, कमी. आरोग्य झालं. आता ते शेंग खाताना आपल्याला काय वाटणार पण नाही बाबा ते रासायनिक टाकून आणलंय हे काय तसं.
बरोबर बरोबर. हां, म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं तुमची जमीन चांगली झाली, आरोग्य चांगलं राहिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं खर्चही कमी झाला, तुम्ही जसं बोलताय, बरोबर.
जमीन चांगली, आरोग्य चांगलं राहिलं, खर्च कमी झाला. हो. आज रासायनिकची एक गोणी घ्यायला पंधराशे रुपये लागतात, त्यामध्ये आपले दोन डी ए पी येतात किंवा कृषीधनच्या कृषीधनचे तीन बॅग येतात.
खर्च हा दुय्यम भाग आहे, बरोबर आहे, अगदी बरोबर. हां, दोन ग्रीन भूमी किंवा कृषीधनच्या दोन ते तीन बॅग येतात, बरोबर. म्हणजे ह्या गोष्टी जर आपण म्हणजे इकॉनॉमी जरी आपण बघितल्या तरी त्या फायद्याच्या आहे आणि सर्वात महत्त्वाचे काय आरोग्याला पण.
फायद्याचे चांगलं आहे.
आता परिसरामध्ये तुम्ही मार्गदर्शन करताय तर शेतकऱ्यांना काय सजेस्ट करशाल आणि त्याबरोबर तुमचा एक नंबर पण द्या.
हो, शेतकऱ्यांना सजेशन असतं आपलं सेंद्रियमध्ये वापरा, पण अजून थोडीफार शेतकरी कमी वळायला लागले, हळूहळू आपल्याकडे सेंद्रियकडे वळायला लागले शेतकरी.
हं. अच्छा, बरोबर. नाही, आता सुरुवात तर केली तुम्ही आणि त्याचा रिझल्ट पण तुम्हाला दिसतोय आणि सगळ्यात महत्त्वाचं काय की तुम्ही सुरुवात केल्याशिवाय कुणी करणार नाही, बरोबर नाही?
सुरुवात केली आहे, दिसतोय दिसतोय करणार नाही, स्वतः पुढं गेलं पाहिजे तेव्हाच मागं येणार आपल्या मागे.
कुठेतरी सुरुवात झाली तर त्याचा शेवट होणार आहे आणि सुरुवात करणं फार गरजेचं आहे.
हां, गरजेचं.
आता परिसरामध्ये तुम्ही बरेच नऊ दहा शेतकऱ्यांना गायडन्स करताय, बरोबर नाही?
हो, करतोय,
आणि नऊ दहा शेतकऱ्यांना गायडन्स करून तुम्ही ते त्यांचे प्लॉट पण सक्सेस केलेले.
सक्सेस केली.
आता तुम्ही आणखी कोणत्या कोणत्या पिकामध्ये हे प्रयोग केलेले?
ऊसामध्ये आमच्याकडे ऊस क्षेत्र भरपूर आहे,
हां, परिसर पूर्ण ऊसाचंच आहे म्हणजे.
ऊसाचा आहे, ऐंशी टक्के ऊसच आहे.
अच्छा, म्हणजे परिसरामध्ये ऐंशी टक्के ऊस केला जातो.
हां,
हे बाकीचे जे मका किंवा हे छोटे छोटे पिके याचं फार प्रमाण कमी आहे म्हणजे, बरोबर.
प्रमाण कमी आहे.
ऊसामध्ये पण प्रयोग केलेला आहे आपण, तर ऊसामध्ये काय वाटतं तुम्हाला?
हो, ऊसामध्ये पण ऊसामध्ये पण आपण व्हिडिओ करून पाठवूया नंतर.
ओके, चालते. तर सर आता इथं परिसरातल्या शेतकऱ्यांना तुमचा नंबर आणि एकदा पत्ता सांगा.
माझा मोबाईल नंबर आहे शहाऐंशी डबल झिरो बावन्न बेचाळीस सत्याहत्तर.
बरोबर. जसं सरांनी सांगितलं आहे की सुरुवात कोणतरी केली पाहिजे, तर असंच प्रत्येक शेतकऱ्यांना अगदी थोडं थोडं सुरुवात करून रिझल्ट घेतले पाहिजे. त्यामध्ये काय नवीन आहे किंवा काय रिझल्ट येत आहे किंवा नाही हे पण बघितलं तर शंभर टक्के अ, शेतकऱ्यांचा फायदा होणार, बरोबर का नाही?
हो.
आणि कोणाला काय आणखी माहिती लागत असेल तर आपल्या ऑफिस नंबर आहे त्याच्यावरती कॉन्टॅक्ट करू शकता. आपला यूट्यूब चॅनल आहे, त्याच्यावरती तुम्ही सर्च करा सॉईल बुस्टर टेक्नॉलॉजी नावाने यूट्यूब चॅनल आहे, त्याच्यावरती शेतकऱ्यांचे अ, माहिती असते, व्हिडिओ असतात, त्यांचे नंबर असतात, कॉन्टॅक्ट करू शकता त्याच्याबरोबर, त्यांना फोन करून विचारू शकता, बरोबर नाही सर?
हं.
ओके सर, धन्यवाद.
धन्यवाद.